घोर तिमिरी सौदामिनीची जशी लखलखती तेजा, घोर तिमिरी सौदामिनीची जशी लखलखती तेजा, तसा ज्वल ज्वलन तेजस शूरवीर संभाजी राजा. घोर तिमिरी सौदामिनीची जशी लखलखती तेजा, तसा ज्वल ज्वलन तेजस शूरवीर संभाजी राजा.
शिवरायांचा छावा होता,
शिवरायांचा छावा,
शिवरायांचा छावा होता शूरवीर मनी कवी बाणा.
शिवरायांचा छावा होता शूरवीर मनी कवी बाणा.
देशासाठी शिर दिले पण नाही झुकला ताठकणा.
देशासाठी शिर दिले पण नाही झुकला ताठकणा. तसा ज्वल ज्वलन तेजस शूरवीर संभाजी राजा, तसा ज्वल ज्वलन तेजस शूरवीर संभाजी राजा. घोर तिमिरी सौदामिनीची जशी लखलखती तेजा, तसा ज्वल ज्वलन तेजस शूरवीर संभाजी राजा, तसा ज्वल ज्वलन तेजस शूरवीर संभाजी राजा, तसा ज्वल ज्वलन तेजस शूरवीर संभाजी राजा.
छावा भाग 9.
मिर्झा राजांच्या विनंतीवरून औरंगजेबाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शिवाजीराजे फर्जंद संभाजीस घेऊन आग्र्यास दाखल झाले. पण औरंगजेबाचा मनसुबा वेगळाच होता. राजांशी दरबारात एक शब्दही न बोलता आपल्या वर्तणुकीतून शहेनशहानं राजांचा वारंवार अपमान केला. अखेर आजारी पडल्याचा बहाणा करून दरबारात पुन्हा येण्याचं टाळणाऱ्या राजांवर फौलाद खानाचा पहारा बसवला. जरी शिवाजीराजांना कैद झाली असली तरी संभाजीराजांना फिरण्यास मुभा होती. संभाजीराजे रामसिंग सोबत दरबारात जात. संभाजीराजे आणि रामसिंग आग्र्याचा फेरफटका करत असताना त्यांचं पथक कुंभारबाडीच्या एका वस्तीत घुसलं आणि एका कुंभाराच्या घरासमोर रामसिंगानं ते पथक थांबवलं.
चौधरी.
जी हुजूर.
राजा साहब के हाशमों के लिए मटके लेने हैं.
क्या हुकुम है सरकार? कौन सी खिदमत करूं?
अच्छे मटके देना.
जी.
इन मेहमान साहबान लोगों को देना है.
जी जी सरकार. सवारी मावळी मुलखाच्या दिसत्यात.
असा मी देशाची दिसते, मावळ बोली बोलते.
ये देखो, ये देखो माठ.
अच्छा, चार दे दो.
ये लीजिए, ये भी लीजिए.
चौधरी, ये लो थैली, उसे दिनार दे देना. चलिए कुंवर.
रामसिंग चाचा, आप आगे चलिए.
ठीक है, चलो सब.
कुंभार बाबा, हा घ्या कंठा. आम्ही मावळाच्या भवानीचे भुते, पारख ठेवा.
तर तर.
येतो आम्ही. राम राम.
राम राम, राम राम जी. बच्चा मावळी सरदाराचा आहे वाटत.
मुजरा महाराज.
कशाला आलात? चालते वा.
हा?
आमचं आणि बाळरायांचं होणं असेल ते होईल.
पण महाराज.
काय सांगतोय आम्ही, चालते वा. तुमचा विचार करण्यास भवानी समर्थ आहे.
भवानी, समजलं महाराज. जय भवानी. आम्ही जातो, पण आम्ही जावं कुठं?
कुठेही जा, देशी जा. लागा तयारीला.
क्या हुआ?
चाकरी करते हैं, कैदी की चाकरी. खान, इन लोगों का बोझ हम पर किस लिए? जाने दो इन्हें. मैं अलीजा को अर्जी पेश करता हूं, दे दो दस्तक इनको.
ठीक है, तुम्हारे अर्जी मैं हुजूर के पास पहुंचा दूंगा. यह अर्जी तो अलीजाह जरूर कबूल फरमाएंगे.
खान, हमारे पहली अर्जी का क्या हुआ? राम सिंह हमें कोठी से कब निकालने वाले हैं?
अलीजाह ने हुक्म दिया है, राम सिंह उनका कदीम चाकर है, आप यहीं पर रहेंगे.
लेकिन खान, हमारा तो अब इस संसार में मन नहीं लगता. हम संन्यास लेके काशी विश्वेश्वर जाना चाहते हैं.
राजा साहब, अलीजाह कहते हैं सेवा अवलिया बनना चाहता है तो ठीक है. उसे कहना इलाहाबाद के किले पर जाकर वो अवलिया बन के रहे. हमारा सूबेदार उसकी अच्छी हिफाजत रखेगा.
ठीक है, जैसे आपके अलीजा की मर्जी. हमारे फर्जंद कहां गए हैं?
राम सिंह जी के साथ अलीजाह के दरबार में गए हैं.
राम सिंह,
क्या है बख्शी जी?
आप आला हजरत से मिलना चाहते हैं ना?
जी हाँ, लेकिन जिले सुबानी तो कुश्ती देख रहे हैं.
हाँ, लेकिन उन्होंने आपको और इस सेवा के बच्चे को वहां बुलाया है.
अच्छा, चलिए कुंवर.
या आखाड्यात अच्छे पैलवान दिसतात.
हाँ, ये सब पहलवान अलग अलग प्रदेशों से आए हैं. कोई पठान है तो कोई तुर्की, कोई उज्बेकी है. कुंवर, अलीजा को कुर्नी साध करना.
राम सिंह, आपके साथ सिवा का बच्चा भी आया है.
जी हुजूर.
हमने सुना है ये बच्चा बहुत तेज है. क्यों बच्चे, इस अखाड़े में कुश्ती खेलेगा क्या?
उनकी उम्र तो बहुत कम है आलम पनाह.
हा आलमपना, आम्ही जरूर खेळू हा हौदा, पण तो या चाकरी ठेवलेल्या मुलांशी नाही. असले पैलवान आम्हाला रोजाना मुजरे करतात. आमच्या जोडीचा शहाजादा उतरेल हौद्यात तर आम्हीही जांग चढवू.
आसद खान.
जी आलमपना.
क्या कहता है ये बच्चा?
आलमपना, वो कहता है हम शहजादे से कुश्ती खेलेंगे.
अच्छा, सच में ये सिवा का बच्चा तेज है. उसे ठंडाई पिलाओ.
जी आलमपना.
राम सिंह, क्या कहता है सेवा?
वो बहुत बीमार है आलीजा, कोठी से बाहर भी नहीं निकल सकते.
सुना है तुम्हारी तबीयत बिगड़ गई है.
हाँ.
क्या हुआ?
खान, आम्हास आमचा भरोसा लागत नाही. जीवाची घालमेल होते. आमच्यावर एक मेहरबानी करा खान.
मेहरबानी? कौन सी मेहरबानी?
आम्हास आमच्या पापांची परतफेड करू द्या. आम्ही खैरियत करावी म्हणतो, मेवा मिठाईची, दिनारांची, साऱ्यांचीच.
क्या?
आम्हाला खैरियत देण्याची इजाजत अलीजा साहेबांकडून मिळवून द्या खान. एवढीच एवढीच मेहरबानी करा आमच्यावर. जगदंब जगदंब.
जरूर जरूर हम कोशिश करेंगे. आलम पनाह से इजाजत लेंगे.
गोरगरिबांना मिठाई वाटण्यास औरंगजेबानं परवानगी दिली आणि आग्र्याच्या मेवा मंडईतून मध्यम आकाराचे पेटारे मिठाईनं भरून त्र्यंबकपंत, निराजीपंत दस्तुरी स्पर्शासाठी कोठीकडे पाठवू लागले. फौलादाच्या पहारेकऱ्यांना कधीच मालूम पडले नाही की पेटारे मोठ्या आकाराचे का होत आहेत. महाराजांनी दिलेले पेटारे सर्व फकीर आणि आग्रेकरांना वाटले जात होते आणि ते महाराजांना दुआ देत होते, खुदा बीमार को सलामत रखे. आणि एक दिवस राजांना भेटायला कवी परमानंद आणि कवी कुलेश आले.
दो पंडित आए हैं.
पंडित आए हैं?
हाँ, अंदर पेश आना चाहते हैं. अलीजा ने उनको इजाजत दी है.
भेज देना.
आ, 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 लेटे रहना स्वामी, लेटे ही रहना.
आइए आइए, बैठिए.
आप हमें नहीं पहचानते हैं. हम है परमानंद और ये है कनौज के कुलेश. हम दोनों कवि हैं. आपकी कीर्ति सुनकर हम आपसे मिलने आए हैं.
वाह, बड़े सौभाग्य से आपके दर्शन हुए.
ये तो हमारा सौभाग्य है.
ये है हमारे फर्जंद संभाजी राजे.
नमस्कार करतो कविराज.
आयुष्मान भव.
बताइए, कैसे आना हुआ आपका?
हमने आपके बारे में काफी कुछ सुना है.
लेकिन अब तो हम औरंगजेब के कैद में हैं.
लेकिन हमें यकीन है कि आप इस पर कोई तोड़ निकालेंगे.
चलिए, वक्त हो गया, हम निकलते हैं. आज्ञा दे महाराज.
हिरोजी, रामसिंगांना आमची इच्छा कळवा. आमच्या पीलखान्याचे सारे हत्ती कविराजांना नजर केले आहेत.
जी सरकार.
स्वामी, हमें हाथियों से क्या लाभ?
कविराज, आम्ही विरक्त झालो. ही सराई सोडावी म्हणतो.
हम्म
आपणच मार्ग दाखवला पाहिजे.
हम्म.
आमचा भार हलका केला पाहिजे.
<laughs> जैसी आपकी आज्ञा. आपकी बात हम समझ गए. हम चलते हैं स्वामी.
हिरोजी.
जी सरकार.
सोस पडलाय, पाणी द्या.
पानी चाहिए?
हा,
अभी लाता हूं.
हिरोजी.
जी सरकार.
इकडे या.
जी.
आम्ही सांगितलेल्या कामाचं काय झालं?
महाराज, आपण सांगितल्याप्रमाणे शेला एका प्याट्यात.
हळू बोला.
हा जी महाराज. महाराज, आपण सांगितल्याप्रमाणे एक शेला पेटाऱ्यात ठेवला आणि त्याचा शेव सुद्धा झाकणाबाहेर दिसेल असाच राखला.
वा, मग काय झालं?
मग काय, कोठीच्या तोंडावरचा एक पहारा चुकवला, दुसरा माग हटला आणि
बर, आणि आणि काय?
एका सिद्धी हाशमानं शेल्याचा लांबता शेव बघून पेटारा खोलायला लावला.
मग?
महाराज, समधी मिठाई बाहेर काढायला लावली.
असं?
एखाद्या लाडवात आपण तर नाही ना बसला याची खातर जमा केली.
वा, आम्हाला वाटलं तेच घडलं. जगदंब जगदंब. असो हिरोजी, आपली शकल आमच्याशी मिळती जुळतीये.
<laughs> जी जी महाराज.
हिरोजी, आमचं चालणं बोलणं उठणं बसणं या सर्व लकबी नीट पाहून ठेवणं. मोठा हुन्नरकारी लावणं आहे.
जी वय जी महाराज.
हिरोजी, संभाजीरावांना बोलावा धाडा.
जी.
आबासाहेब.
बसा बाळराजे. दरबारी गेला होतात?
जी.
थाळा घेतलात?
जी आबासाहेब.
काय झालं बोला ना.
रामसिंग चाचांचा सांगावा आहे, तुम्हास उद्या बादशहा कोठीतून हलवणार.
असं.
ही बेलपत्ती तुम्हास द्यायला सांगून भरल्या डोळ्यांनी चाचा म्हणाले, एक, सिर्फ एक ही पत्ता बाकी है.
जगदंब जगदंब. बाळराजे, आज तुम्ही कोठीतच झोपा.
जशी आपली आज्ञा.
हिरोजी, खान साहेबांना निरोप द्या. बाळराजे आजची रात्र कोठीत झोपण्याचा हट्ट करतायत, तेव्हा त्यांना इथेच झोपू द्या म्हणावं.
जी महाराज.
या बाळराजे, या. पलंगावर झोपा बाळराजे. असे जवळ या. नीट ध्यान देऊन आम्ही काय सांगतोय ते ऐका आणि एकही बाब विसरू नका.
जी जी आबासाहेब.
उद्या सकाळी तुम्ही कोठीबाहेर पडा. चाचांच्या हवेलीत जा. नेहमीसारखे त्यांच्या दरबारी जाऊन या.
जी.
जाताना सर्जेरावांना बरोबर घ्या. पहिला दरबार उलगताच तब्येत ठीक नाही, आम्ही निघतो
हा
असं रामसिंग चाचांना सांगून सर्जेरावासह किल्ल्याबाहेर पडा. आलं का लक्षात?
हां.
तुम्ही कुंभारवाड्याच्या मेटावर थांबा. सर्जेरावांना दोन घोड्यानिशी नूरगंज बागेजवळ तयार राहायला सांगा. आम्ही तुम्हास उदय कुमारवाडीत भेटू. लक्षात येते ना? तिसऱ्या प्रहारानंतर आम्ही आलो ना आलो तरी तुम्ही सर्जेरावासह कूच करा.
आबासाहेब.
त्यांच्याजवळ दस्तके आहेत, ती दाखवून मथुराजवळ करा. ते सांगतील तसं वागा. कमी बोला, आमच्यासाठी थांबू नका. राहील ना लक्षात हे सगळं?
हो, आमच्या राहिलं लक्षात सगळं.
महाराज.
या या हिरोजी.
खान साहेब म्हणाल, बेशक बेशक सोने दो बच्चे को बाप के साथ.
वा बाळराजे, आता झोपा तुम्ही निश्चिंतपणे.
जी आबासाहेब.
हिरोजी, आमच्या साऱ्या लकबी ध्यानात घेतल्यात.
जी जी महाराज.
पहाटे लाल किल्ल्यावरची नौबत दुडदुडते, ती ऐकायला जागे राहा. त्यावेळी बादशाह नमाज पडतो. रात्रीचे पहारे त्यावेळी गस्त घालून पालटतात. त्यावेळी आमच्या जागी बीमार म्हणून तुम्हा झोपायचंय.
महाराज
ऐका, तुमचा चेहरा आमच्याशी मेळाजुळीचा आहे. उद्या पहाटेपासून तुम्ही राजे, आम्ही हिरोजी. उदयक आम्ही पेटाऱ्याबरोबर बाहेर पडू. संध्याकाळी तुम्ही पुन्हा तुमचा पेहराव चढवा. इथे असलेल्या लोडगिरद्या पलंगावर रचून त्यावर बेमालूम शालनामा पांघरा. त्या लोडगिरद्यांच्या धन्याचे पाय चेपा. संध्याकाळी नमाजाचे वक्ती पहारे बदलतात, तेव्हा शिताफीनं तुम्ही कोठीबाहेर पडा. जमेल तशी दौड घेऊन मुलूक गाठा.
गाफील राहू नका.
जी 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 महाराज.
आणि हो, इथे झोपल्यावर एकसारखी मिशीवर पालथी मूठ फिरवू नका.
वय जी.
झोपा आता. हिरोजी, हिरोजी,
जी महाराज.
मदारी,
जी जी जागा आहे महाराज. मी
दरवाजाची जागा घे. कोणी कोठीच्या आत डोकावलं तर इशारत भर.
वय महाराज.
हिरोजी, पडल्या पडल्या अंगीचा पेहराव उतरवा. हा धरा आमचा पेहराव.
जी.
हिरोजी, आम्ही उठतो. सीताविना आमची जागा घ्या. आम्ही तुमच्या समोर दर्पण धरू. त्यात बघून कपाळी शिवगंध रेखून घ्या. हा, संभाजीराजांना नंतर उठवा. मनगटातील चांदीचं कडं काढा. काढा ते.
वय.
हा, आणि हे सोनकडं घाला.
वय जी.
घाला, नीट घाला.
वय.
हा, आता द्या ती मावळी पगडी.
पर महाराज.
द्या तिकडे.
वय घ्या.
आम्ही घालतोय ती. हा, तुम्ही आता राजे आहात.
महाराज.
संकोचू नका. आम्ही म्हणतो तसं एकदा जगदंब म्हणा.
वय वय. जगदंब.
नीट म्हणा.
वय. जगदंब.
हा, आता कसं? महाराज मुजरा.
अहो महाराज मुजरा.
महाराज, महाराज, बाहेर पहारे बदलते आहेत.
मदारी, ते शिवगंधाचं तबक आणा.
जी महाराज.
महाराज, शिवगंध रेखून घ्या. आम्ही दर्पण धरतो.
जगदंब जगदंब.
हा, आता तुम्ही खरे राजे शोभायला लागलात.
हा हा.
आता आम्ही हिरोजी आणि मदारी.
हा, होय, करू की.
महाराजांना मुजरा करा. आणि निघू. चला मिठाईचे पेटर घेऊन.
हा चला.
मुजरा महाराज.
मुजरा महाराज, मुजरा.
महाराज साहेब, आम्ही उठलो. महाराज साहेब, वंदन करतो.
औक्षवंत व्हा. आम्ही सांगितलेलं नीट ध्यानी धरा. आता टाकोटाक बाहेर पडा आणि कुंभारवाडीत आमची वाट पहा.
हिरोजी काका.
नाही, आता आम्ही तुमचे आबासाहेब आहोत.
आहा जी आबासाहेब, येतो आम्ही. काय कुंभार बाबा, कसे आहात?
आई भवानीच्या कृपेनं समजा ठीक आहे. राज, आज सकाळच्या पारी आलात?
हो, आज आम्ही आपल्या मुलखाकडं दक्षिणेकडे चाललो, तेव्हा म्हणलं आपली भेट घ्यावी.
टेका वाईच्या घोंगड्यावर टेका, गुळ पाणी घ्या, मग पुढे जावा.
हो, आम्ही इथे थोडा वेळ थांबणार आहोत. त्र्यंबक पंत पहा बरं, ते दोन स्वार कोण येत आहेत?
जी. जी.
बाळराजे, मावळे सरदारच दिसतायत. मावळी धाटणीचे पगडे आहेत ना डोक्यावर.
मुजरा बाळराज, चला टाकूटाक निघायचे.
सर्जेराव, आपल्या बरोबर कोण आहेत?
आम्ही आहोत बाळराजे.
आबासाहेब?
काही बोलू नका.
आम्ही समजलो.
त्र्यंबकपंत तुम्ही बालाजीच्या सराईत जा.
जी.
तिथं मथुरेचे दोन कवी आहेत. त्यांना सांगा हत्ती मथुरेच्या घाटावर येत आहेत, नौका सिद्ध ठेवा.
जी, आम्ही निघतो.
चला, आपणही निघूया.
आता कुठं जाता? बाहेर बारीस हाय.
नाही, आम्हाला जावंच लागेल. आम्ही औरंगाबादेच जात आहोत. कोणी वादीकुशी केली तर सांगा, येतो आम्ही.
जी.
हा घ्या कंठा.
लय लय उपकार झाला धनी.
चला चला सर्जेराव.
फौलाद खान, फौलाद खान!
मुझे माफ करो आलमपना, सेवा गायब हो गया.
ऐसे कैसे गायब हो गया? तुम क्या सो रहे थे?
जी जी नहीं आलमपना.
फिर?
तीन तीन पहरे थे, वहां से चींटी भी नहीं जा सकती थी.
बेमुरवत, निकलो, निकलो यहां से.
मुझे माफ करो आलमपना.
हमें कुछ नहीं सुनना है, निकलो, चले जाओ हमारे सामने से. वजीर आजम, वजीर आजम.
जी हुजूर.
सेवा ने कितने रुपए नजर निसार किए थे?
बाप बेटे ने मिलकर करीबन 1500 मोहर और 15,000 रुपए नजर किए थे हुजूर.
उसे दरबार आने के लिए खर्चा कितना दिया गया?
अब 1 लाख रुपया आली जहां.
नमक हराम दगलबाज, वो जहां भी गया हो उसे ढूंढ लाओ.
जी हुजूर, जी हुजूर.
सर्जेराव, किती पल्ला मागे पडलाय?
जी असेल की 10 कोसाचा.
काय एवढाच? चला चला. सर्जेराव, बाळराजे कुठे आहेत?
महाराज, ते मागं राहिलेत.
मागे राहिले? थांबा थांबा थांबा. बाळराजे.
आबासाहेब.
थकलात तुम्ही?
जी नाही आबासाहेब.
पल्ला लांबचा आहे. तुम्ही थांबता इथे?
आबासाहेब.
शंभूबाळ, शत्रू मागावर आहे. आपण जोडीनं गेल्यास त्यांना पकडणं सोपं जाईल. आमच्यासाठी या परमुलकात थांबण्याचं धाडस कराल? आमच्यासाठी?
शंभूबाळ, थांबाल तुम्ही?
जशी आज्ञा.
कृष्णाजी पंत बड़े ध्यान से सुनो.
जी. हाँ स्वामी.
हम आगे कूच करते हैं. हमारे फर्जंद शंभू राजे, केसोपंत और कवि जी के साथ ये पीछे लौटेंगे, मथुरा में जाएंगे.
हाँ महाराज.
ये हमारी सबसे कीमती अमानत आज तुम्हारे हाथ में है. मुल्क में जाकर हम हमारे सरदार हाशम भेजेंगे दस्तूरी खत देकर. तब तक कुंवर तुम्हारे भाई के पास रहेंगे. अभी से ये हमारे नहीं, तुम्हारे बेटे हैं.
लेकिन राजा साहब.
बोलो बोलो.
हम गरीब ब्राह्मण, ये राजपुत्र, कुछ हुआ तो हम कैसे मुंह दिखाएंगे आपको स्वामी?
कृष्णाजी पंत, कुछ होना है तो अभी हो सकता है. हम इसका नामोश तुम पर कभी नहीं डालेंगे.
जैसी आपकी आज्ञा.
बाळराजे, तुम्ही केसोपंतांबरोबर परतीची चाल धरा. ते सांगतील तसं वागा. कुणी बरोबर घेतल्याखेरीज बाहेर फेरफटका करू नका.
जी आबासाहेब.
कृष्णाजी पंत तुम्हारे घर में कौन कौन है?
जी. माँ है, भाई बहने हैं.
तो आज से तुम्हारे ये भांजे, ध्यान रखना.
जी महाराज.
बाळराजे, ही शिवपिंडी घ्या. आता सूर्याचा आणि दिवट्याचा मुजरा हिलाच करत चला. कमी बोला, हिच्यावर भरोसा ठेवा.
आबासाहेब, आमचा मासाहेबांना, थोरल्या धाकट्या आऊसाहेबांना, धाराऊला, साऱ्यांना मुजरा सांगा. सांगाल ना?
साक्षात रुद्र जन्माला आलाय. पुराणात अनेक प्रसंगी रुद्र आप्तगणांकडून फसला, तसाच योग या कुंडलीत दिसतो.
शंभूबाळ, असं डोळ्यात पाणी आणू नका. आम्ही पत्र देऊन खबरगीर धाडू. ती पावतास टाकोटाक हुशारीनं निघा. हे कृष्णाजी पंत सांगतील तसंच वागा. जपून असा. जय भवानी.
जय भवानी.
छावा मूळ कादंबरीकार शिवाजी सावंत, नभोनाट्य रूपांतर प्रसाद मिरासदार, दिग्दर्शन सुहास कुलकर्णी, संगीत दिग्दर्शन सलील कुलकर्णी, ध्वनिमुद्रक मकरंद सरदेशमुख, निर्मिती संयोजन शेखर काळे, निवेदन रवींद्र मंकणी, सुनेत्रा मंकणी, निर्मिती रोहन्स आय.
शिवरायांचा छावा होता शूरवीर मनी कवी बाणा. देशासाठी शिर दिले पण नाही झुकला ताठकणा.
सहभागी कलाकार अन्वय बेंद्रे, सिद्धार्थ चांदेकर, सिद्धेश्वर झाडबुके, जयंत बेंद्रे, निमिष तोटे, रवी बापट, सागर बेंद्रे, सुहास कुलकर्णी, धीरेश जोशी, गौतम बापट, अशोक लेले. छावा ही आकाशवाणी पुणे केंद्राची निर्मिती होती.